हवामान विभागाने एकवीस ऑक्टोबरला दिवाळीच्या दिवशी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांत पावसाचा अंदाज वर्तवलाय. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. दिवाळीच्या सणावर पावसाचं सावट असून एकवीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. ऑक्टोबर हीटचा तडाखा अद्यापही कायम आहे. त्यातच या पावसाच्या आगमनामुळे राज्यात मिश्र वातावरण पाहायला मिळणार आहे. कोकण व मुंबई परिसरात मुंबई, ठाणे, पालघर येथे कोरडे वातावरण अपेक्षित असून उकाडा कायम आहे. रायगड, रत्नागिरी भागांत ढगागडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. येथे येलो अलर्ट जारी केलाय. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर येथे ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा घाटमाथा, कोल्हापूर परिसरात वादळी वारे, विजांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. येथे येलो अलर्ट दिला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना येथे कोरडे वातावरण राहणार असून उष्मा कायम आहे. परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांत विजांचा कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. येथे येलो अलर्ट दिलाय. बीड, लातूर, धाराशिव येथे हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यात हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यांत विजा व वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. येथे येलो अलर्ट दिलाय. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांत कोरडे वातावरण कायम आहे.